नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक असं आगळं वेगळं चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण आणि पशुधन विकास मंत्री, कॅबिनेट मंत्री मंत्री त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव, मध्य प्रदेशच्या प्रभारी आदरणीय माननीय नामदार सौ पंकजाताई मुंडे यांचा एक निरागस छोटं मूल हातात घेतलेला फोटो दिसतोय आणि या फोटोकडं पाहून मी हे काव्य तयार केलेलं आहे की असं क्वचितच आपल्याला पाहायला मिळतं की <clears throat> काही नेत्यांचं असं सामान्य माणसाचं लेकरू घ्यायला, सामान्य माणसात मिसळायला, सामान्य माणसाला माणसाच्या जवळ जायला ज्या काही नेत्यांचा मेकअप खराब होतो अक्षरशः, त्या सुरक्षित अंतर ठेवून असतात. परंतु हे ताईंचं वेगळेपण, कितीही मोठं पद असो, सत्ता असो किंवा नसो, चोवीस तास जनतेच्या सेवेमध्ये जनतेत मिसळून काम करण्याचं, त्यांची जी चटणी भाकरी आहे ती खाऊन काम करण्याचा वडिलांचा जो वारसा आहे तो त्यांनी यथायोग्य जपलेला आहे, सांभाळलेला आहे आणि पुढे चालवीत आहेत. यावरून ही कविता, हे काव्य मी लिहिलेलं आहे. ऐकूया हे चित्रकाव्य, अभंग वृत्तातलं हे चित्रकाव्य मी त्याच शैलीमध्ये, त्याच ढंगामध्ये ऐकविणार आहे. ऐकूया. <clears throat> नेत्यातही आहे आईचे हृदय, बालकाशी भय काय तेथे. नेत्यातही आहे आईचे हृदय, बालकाशी भय काय तेथे. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. सर्वासाठी ज्यांची असे तळमळ, सर्वासाठी ज्यांची असे तळमळ, चित्र हे दुर्मिळ नेत्यामध्ये. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. नाही कधी केली सत्तेची लालसा, नाही कधी केली सत्तेची लालसा, चालविला वसा वडिलांचा. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. नको अलंकार कंठात रुद्राक्ष, नको अलंकार कंठात रुद्राक्ष, वैद्यनाथा साक्ष ठेवून या. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. कुणीही असू द्या सज्जन दुर्जन, कुणीही असू द्या सज्जन दुर्जन, येती समाधान घेऊन या. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. कुठेही मनात नाही भेदभाव, कुठेही मनात नाही भेदभाव, रंक आणि राव सारखेच. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. नाही त्यांच्याकडे जातीची दुर्बीन, नाही त्यांच्याकडे जातीची दुर्बीन, अंगात मी पण जाणवेना. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. प्रत्येकास येथे मदतीचा हात, प्रत्येकास येथे मदतीचा हात, असे त्यांची जा असो त्यांची जात कोणतीही. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. खरी लोकसेवा भिनली रक्तात, खरी लोकसेवा भिनली रक्तात, दिल्लीच्या तख्तात मान मोठा. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. अशा नेत्यालाही जातीचे लेबल काही नीचखल लाविताती. अशा नेत्यालाही जातीचे लेबल काही नीच खल लाविताती. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. निंदका जवळी बुद्धीचा अभाव, निंदका जवळी बुद्धीचा अभाव, ताईंचा स्वभाव ओळखावा. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. हीच आणि या शेवटच्या ओळी, हीच थोर कीर्ती पंकजाताईंची, हीच थोर कीर्ती पंकजाताईंची, दीन दुबळ्यांची माय झाल्या. दिसले दुर्गुण जरी बालकात, मायांतरात पचविते. धन्यवाद.